नमस्कार, मी आणि अनिता बंडगर, मदन मदनवाडी गावातून. चिकीचे पापड, शाबूचे पापडी, खरावडं असं बनवते घरगुती, सांडगे. अं, कुणाला काही ऑर्डर द्यायची असेल तर मोबाईलवर देऊ शकते.
नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे. अ, आज मी भिगवण या गावातील अ, बंडगर वस्ती या या ठिकाणी आहे. आपल्यासोबत एक भगिनी जोडून आहेत. अ, त्या एक गृहिणी आहेत. अ, घरकाम बघत बघत त्यांनी एक बिझनेस चालू केलेला आहे. कुरडया बनवणे, पापड बनवणे अशा अनेक प्रकारचे ते अ, घरी बसून काम करतात. त्यांना अजून भरपूर ऑर्डर भेटतात. आसपासच्या गावांमधून त्यांना चांगल्या ऑर्डर भेटतात. तर अ, त्या अ, म्हणजे त्यांची कुरडई पाहू शकता की एक अ, उत्तम प्रकारे. तर ज्यांना कुणालाही कोणत्या प्रकारची ऑर्डर हवी असेल तर त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, तर तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता आणि तुम्हाला कुरडाई हवे असेल किंवा पापड काय हवा असेल तर तुम्ही त्यांना ऑर्डर देऊ शकता. धन्यवाद.